पुणे जिल्ह्यामध्ये एक मोका टोळी आहे जिथा प्रमुख विनोद जामदारे हा शस्त्राचा दरोडा टाकण्यासाठी त्याच्या टोळीला घेऊन आपल्या निर्माणा हातीचे ताज्याशी कालामध्ये रात्री अकरा वर्षांमध्ये त्या माहितीच्या आधारे आम्ही मग मी आणि आमचे स्टाफ असे लोक अत्रग्रस्त करत होतो रात्री स एक पन्नासच्या सुमारास आपल्या धुळेस्वराप रोडवरती यारमध्ये जवळ कामत हॉटेल आहे त्या कामत हॉटेलजवळ एक चार पाच ते दिसले मग तेच असावेत आम्ही म्हणून त्यांच्याकडे जवळ जात असताना ते पळून गेले पळून गेले तर मग रात्रीच्या अंधारात आम्ही पाटला केला त्यांचा त्यातील तीन मिळाले तर तिघांचे नावं जर विचारली तर त्यांनी सांगितले एकाचं नाव विनोद जामदारी सांगितलं आणि बाकीचे दोघांचे नाव बाबासाहेब भाईगुडे आणि तिसऱ्याचं नाव गणेश मस्कर म्हणजे दोन पळून गेले होते त्यांचे नाव विचारले तर त्यांनी सांगितले की आकाश गाडे आणि समाधान लागेल ते ज्या ठिकाणी उभारले होते त्या ठिकाणचा तर आम्हाला एक मिळाली ठिकाणी आणि ह्यांच्या हातामध्ये एक कत्ती आणि कटाणी मिळाली जी आता आपण बघितली ते तिसऱ्या बाकीच्या लोकांचा आम्ही शोध घेत होतो तर सकाळपर्यंत ज्यावेळी आम्ही शोध घेतो त्यावेळे आम्हाला सकाळी सांगतो की बार्शी पोलीस स्टेशन मध्ये एकाही मला पकडले आणि त्याच्याकडे जे पिस्टल आहे तर त्याच्यामध्ये पण मॅगझिन नाही मी त्याचं नाव जरी विचारलं तर ह्याने सांगितलेलं नाव आणि ते एकच आलं तर तो ह्याचा वा म्हणजे पाच जणांपैकी जे पळून गेलेला आहे त्याच्यावरती दरोडा खून आर्म ॲक्ट त्याच्यानंतर खुनाचा प्रयत्न जबरी चोरी धमकी देणे खंडणी असे बारा गुन्हे हा मोकाटोळीचा जो प्रमुख आहे विनोद त्याच्या त्याच्याविरोधात आहे पण बाकी हो जो त्याच्याकडं वेपर होतो त्याच्याकडं तो आकाश गाडे आणि त्याचा दुसरा एक साथीदार आहे जो मिळालेला नाही नाही सॉरी मिळालेला आहे मस्कर या दोघांवरती पण खुनाचा नाही पण दरोड आहे जबरी चोरी आहे असे सहा गुन्हे दाखल आहेत गंभीर गुन्हे हा विनोद जामदारी जो आहे तो तडीपार आहे मोका गुन्ह्यामध्ये सिंहगड पोलीस स्टेशन पुणे इथून आणि कालच्या आठ मेला तिकडून तडीपार केल्यानंतर आपण त्याला पुणे आयुक्ता आले पुणे चिंचवड आयुक्ताली आणि पुणे जिल्हा इथून तडीपार केलेला आहे छप्पन किलोमीटर मान आणि तो सध्या आठ मेपासून आपल्या आंबी पोलीस छात्दीमध्ये राहतोय तर काल येणार होता अशी माहिती मिळाल्यावरून ही आपण सगळी प्रोसेस केलेली आहे तर त्याच्यामुळं बाकीच्या पण आरोपी जरा त्याला थोडा इफेक्ट होतो जे काही मालमत्तेचे जे कोणी होणार आहे त्याला थोडाफार आळा बसेल असं वाटतं आपल्या इथं जे आहेत आहे आपल्या इथं मेनली ऍक्टिव्ह जे काय म्हणजे हे आहे एरिया आहे तो मेनली पुणेच आहे हे राहणारे आपल्या हातीच आहेत म्हणजे मूळ गाव जे आहे इथलंच आहे परंतु मागच्या पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून जे पुण्यालाच थोडं स्थायी झालेले त्यांचे कोणाचे आई वडील चुलते वगैरे गावाकडे आहेत कोणाची शेती वगैरे अजून घेऊन येत असतील ते पण आपल्याकडे यांचा अजून काही रेकॉर्ड सापडलेला नाही सगळे यांचं जे काही रेकॉर्ड आहे ते गुन्हे दिलेमध्ये सापडलेलं आहे आता मुद्देमाल किती सापडला त्यांच्याकडे त्यांच्याकडे मुद्देमाल म्हणजे ते जे गुन्हा करण्याच्या तयारीत आले होते त्यांनी अजून गुन्हा केला नव्हता गुन्हा करण्याची तयारीत होती त्याच्यामुळे चोरलेला मुद्देमाल त्यांच्याकडे मिळालेला नाही आपल्याला पण कटावणी कट्टी ते वेपन हा मुद्देमाल त्यांच्याकडे मिळाला प्लस त्यांचे काही मोबाईल्स वगैरे असतील जे कम्युनिकेशन एकमेकांसाठी गुन्हे करण्यासाठी वापरतात तेवढे मिळालेलं आहे उकलन झालेले जे गुन्हे आहेत त्यांचं कार्यक्षेत्र आपल्याकडं नसावं असं वाटतंय पण जरी असेल तर आता पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडे इंट्रागेशन केल्यानंतर त्याची आपल्याला माहिती मिळेल की त्याने आपल्याकडे काय गुन्हे केलेले असतील तर आणि पुणे जिल्ह्यात पण त्यांनी काही गुन्हे केलेले असतील तर ते पण आपल्याकडं अटक आहे ती इन्फॉर्मेशन पुण्याला ज्यावेळेला जाईल त्यावेळेला ते सांगतील की बाबा आमच्याकडे वॉन्टेड आहेत पाहिजे आहेत वगैरे तर त्यावेळेला ते आपल्याला माहिती कळा किती जण आहेत आणि त्यांच्यासोबत किती टोळे असेल काय अंदाज सांगता ही एकच टोळी आहे दामदर यांची पुणे जिल्ह्यातून तरी पार झालेली आणि याच्यामध्ये पाच जणं आहेत आपल्याकडे किती आपल्याकडे सध्या तीन अटक आहेत आणि एक बार्शीमध्ये मध्ये आता अटक होण्याची माझ्यावरती आहे त्याला पण पकड झाली म्हणजे असे चार आहेत एक तुम्ही आल्यापासून पहिलीच मी आल्यापासून भरपूर डेट झालेली